ग्रामदैवत सिद्धरामेश्वर यात्रेस येणाऱ्या सर्व भाविक भक्तांचे सोलापूरच्या पुण्यनगरीत हार्दिक हार्दिक स्वागत व मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री सिद्धेश्वर सुभाष मुनाळे व समस्त मुनाळे परिवार, सोलापूर.
ग्रामदैवत सिद्धरामेश्वर यात्रेतील पहिला दिवस एन्नी मज्जन अर्थात तैलाभिषेकासाठी सकाळी हिरेहब्बू वाड्यात सात नंदीध्वजांची विधिवत पूजन काशीपीठाचे जगद्गुरू डॉक्टर मल्लिकार्जुन विश्वाराध्य शिवाचार्य महास्वामी, देशाचे माजी गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, महानगरपालिकेच्या आयुक्त शीतल तेली उगले, आमदार विजयकुमार देशमुख, आमदार प्रणिती शिंदे, हिरेहब्बू देशमुख व मानकऱ्यांच्या उपस्थित होऊन सातही नंदीध्वज सनई हलगी बँडच्या निनादात तैलाभिषेकासाठी मार्गस्थ झाले.
आज आजपासून श्री शिवयोगी सिद्धरामेश्वर महायात्रेचा प्रारंभ होतो. आज म्हणजे एन्नी मंजन म्हणजे पहिला दिवस. आज प पहिल्या आणि दुसऱ्या नंदीध्वजाची हिरेअब्बू आणि देशमुख यांच्या हस्ते पूजा होऊन हे नंदीध्वज आणि मिरवणूक आणि सात नंदीध्वज सिद्धेश्वर मंदिराकडे प्र प्रस्ताप होतात. तिथे गेल्यानंतर कलेक्टरी कचरा आहे. तिथे गेल्यानंतर हि हिरेअब्बू यांना देशमुख यांच्याकडून सरकारी आहेर केला जातो. त्याच्यानंतर ही मिरवणूक सिद्ध सिद्धरामेश्वरांच्या मंदिरमध्ये गेल्यानंतर तिथे अमृतलिंगाजवळ आल्यानंतर अमृतलिंगाला तेलाभिषेक घालून तिथली पूजा केली जाते. त्याच्यानंतर एक ते सात नंदीध्वज तिथं पूजा केली जाते. पूजा केल्यानंतर सिद्धरामेश्वरांच्या मंदिरामध्ये जेवढे अडुसष्ट लिंग असतील त्या सर्व अडुसष्ट लिंगाला तेलाभिषेक होतो. तेलाभिषेक झाल्यानंतर गदगीची पूजा केली जाते. तिथून सोलापूरभोवती जे काही अडुसष्ट लिंग आहे सिद्धरामेश्वरांनी स्थापन केलेले आहे त्याला आम्ही सर्वजण प्रदक्षिणा घालतो. हे आजचा दिवसाचा कार्यक्रम.